नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूज मध्ये आपले स्वागत. आजची आपली बातमी आहे नवी मुंबईतील पनवेलमधून. पनवेलमधील गांधी हॉस्पिटल येथे एका अपघातग्रस्त रुग्णाला नेण्यात आले. तो रुग्ण जखमी झाल्यामुळे त्याला जलद उपचाराची गरज होती, पण गांधी हॉस्पिटलने त्या रुग्णावर उपचार करण्यास नकार दिला. तेथील डॉक्टरांनी त्या रुग्णावर प्राथमिक उपचार सुद्धा केले नाही अशी आमची माहिती आहे आणि हा प्रकार धक्कादायक आहे. गांधी हॉस्पिटलने त्या रुग्णाला घेऊन आलेल्या लोकांना त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला सांगितले. त्यानंतर त्या रुग्णाला MGM हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि तिथे त्या रुग्णावर उपचार करण्यात आले, पण उपचार करूनही त्या रुग्णाचा जीव वाचू शकला नाही. एक रुग्ण आपल्या हॉस्पिटलमध्ये आल्यावर त्याला प्राथमिक उपचार देणे हा कायदा आहे, पण गांधी हॉस्पिटलला एका अपघातग्रस्त रुग्णाला प्राथमिक उपचार देणे सुद्धा गरजेचे वाटले नाही. गांधी हॉस्पिटलला त्यांच्याकडे आलेल्या रुग्णांपेक्षा स्वतःची सोय महत्त्वाची वाटते असा या घटनेचा अर्थ होतो. रुग्णाला उपचार न दिल्याने गांधी हॉस्पिटलने हे दाखवून दिले आहे की त्यांना रुग्ण किती महत्त्वाचे आहेत. गांधी हॉस्पिटलने कायद्याचे पालन न केल्यामुळे त्यांना शिक्षाही सुनावली जाऊ शकते आणि मुक्त पत्रकार न्यूज यासाठी लढणारच. गांधी हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांची उत्तरे आणि घटनास्थळी उपस्थित असलेल्या साक्षीदारांचे कथन यात असामान्य तफावत आढळून आली आहे. म्हणूनच आता या प्रकरणात अधिक तपास करण्याची विनंती करीत मुक्त पत्रकार न्यूजकडून गांधी हॉस्पिटल विरोधात पनवेल पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. एक रुग्णाला उपचार न मिळाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला आणि त्याला वाचवणे हे गांधी हॉस्पिटलच्या हातात असताना सुद्धा त्यांना एका रुग्णाला वाचवणे महत्त्वाचे वाटले नाही. या गोष्टीसाठी गांधी हॉस्पिटलला शिक्षा व्हायलाच हवी. आमच्याकडील उपलब्ध माहितीनुसार हे स्पष्ट होत आहे की जर त्या रुग्णाला गांधी हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार दिले गेले असते तर त्या रुग्णाचा जीव नक्कीच वाचला असता. मुक्त पत्रकार न्यूज सामान्यांसाठी संघर्ष करण्याची भूमिका बाळगून काम करीत असल्याने या प्रकरणात गांधी हॉस्पिटल विरोधात गुन्हा दाखल होऊन त्यांचा परवाना रद्द होईपर्यंत पाठपुरावा करणार हे निश्चित आहे. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.